चहातील हे आम्ल आहे, ॲसिड आहे, गॅस रूपात परिवर्तित होतं. यामुळे जीवनी शक्ती कमी होते आणि लवकर वृद्धत्व येतं, लवकर म्हातारपण येतं. सायनाईड, सायनाईड तर माहीत असेल, ऐकून असेल आपण. हे एक जहाल विषारी तत्व चहामध्ये आहे. त्यानंतर आता चौथा प्रश्न आहे की चहाच्या बाबतीत जगातील अनेक प्रसिद्ध डॉक्टर आणि महान व्यक्तींचं मत काय आहे? चहाबद्दल कुणी कुणी काय काय म्हटलंय? जगातल्या नामवंत डॉक्टरांनी चहा या पेयावर संशोधन व अभ्यास करून अनुभवातून जे निष्कर्ष काढले आहेत ते आणि इतर महान व्यक्तीचे यासंबंधी विचार खाली देत आहे. बघा आता काय विचार आहेत प्रत्येकाचे. डॉक्टर हेग, हे डॉक्टर हेग आहेत, MD आहेत. जगातील अत्यंत विषारी पदार्थामध्ये चहाचे स्थान मी सर्वात वर ठेवणं पसंत करीन. आपल्याला डॉक्टर साहेबांनी पण सांगितलं होतं प्रवचनामध्ये की त्यांनी जगातील अत्यंत विषारी पदार्थामध्ये चहाचे स्थान मी सर्वात वर ठेवणं पसंत करीन, हे आपल्या कानावर आधीच पडलेलं आहे. डॉक्टर ओडी नेड म्हणून डॉक्टर आहे, डॉक्टर नेड, चहा हे दारूपेक्षा हानिकारक आहे. डॉक्टर गोपाल भास्कर, चहाच्या सवयीने लकवा, बहिरेपणा इत्यादी व्याधी होतात. नंतर डॉक्टर क्रिस, चहा प्यान्याने थकवा जात नाही तर तो उलट वाढतो. एडमंड म्हणून आहेत विचारवंत, त्यांनी म्हटलं की चहाने निद्रानाशाचा रोग जडतो, स्मरणशक्ती क्षीण होते आणि मूत्राशयात मूत्र रोखून धरण्याची क्षमता कमी होत जाते, म्हणजे जास्त वेळा लघवीला जायला लागते. त्यानंतर मार्टिन म्हणून आहेत, डॉक्टर मार्टिन म्हणतात की चहा प्यायल्याने डोळ्याभोवती काळी वर्तुळं तयार होतात आणि मानसिक निराशा येते. प्रोफेसर मेंडल, नाव ऐकलेलं असतं आपण, मेंडल, चहा प्यायल्याने मूत्रातील युरिक ॲसिड दुप्पट होतं, डबल, युरिक ॲसिड डबल होतं. हान्स केसर म्हणून डॉक्टर आहेत, त्यांनी चहामुळे जखम चिघळते, म्हणजे जर जखम झाली असेल आणि चहा पिला तर ती भरून येत नाही, ते चिघळत.